जय शिवराय मित्रांनो. आमचे मित्र धम्मदीप सरकाटे यांच्याकडे मी आज घरी आलो होतो आणि त्यांचा हा पहिलीत शिकणारा मुलगा सम्यक फार सुंदर गाणं म्हणतो असं समजलं. तर आपण ऐकूयात सम्यक. हां, रेडी, स्टार्ट.
फुलेंनी जर का शिकवले नसते सावित्री माईला, फुलेंनी जर का शिकवले नसते सावित्री माईला, अहो फुलेंनी जर का शिकवले नसते सावित्री माईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. त्या सात पडद्याच्यात नारींची सुंदर जात, जशी होऊनी रायाची जशी वाघीण ती पिंजऱ्यात, स्त्री मुक्तीने दिला तडाखा, स्त्री मुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला, स्त्री मुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला, अहो स्त्री मुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला.
वा. आणि दुसरं?